मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या चांदवडमधून पाहत आहोत. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील सोग्रस फाटा या ठिकाणी छोटा हत्ती वाहनाच्या धडकेत बारा ते तेरा शाळकरी विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून यात चार विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या जखमी विद्यार्थ्यांची शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. अधिक माहिती अशी की नाशिकच्या चांदवड तालुक्यातील सोग्रस फाटा येथे मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंतहून चांदवडच्या दिशेनं येत असलेल्या भरधाव वेगातील छोटा हत्ती या मालवाहू वाहनाने रस्ता ओलांडत असताना बाळा बारा शाळकरी विद्यार्थ्यांना जोरात धडक दिली. या धडकेत चार शाळकरी मुले चिरडली असून इतर विद्यार्थी गंभीर जखमी आहेत. अतिगंभीर विद्यार्थी हे नाशिकच्या रुग्णालयात हलवले असून काही विद्यार्थी चांदवड व पिंपळगाव बसवंत येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या अपघाताची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना कळताच त्यांनी तातडीने जखमी विद्यार्थ्यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. पुढील या अपघाताचा तपास आता पोलीस करत आहेत. S K nine Yeola news साडे ब्युरो रिपोर्ट, चांदवड.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.